हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता दुपारचे वाजलेले आहेत, तीन वाजलेत आणि रोजच आमच्या इकडे ना आता दोन तीन दिवस झाले कोल्हापूरला एक दोन वाजले म्हटलं की ढगांचा गडगडाट होतोय आणि पाऊस येतोय. तर आज थोडासा ब्लॉग वेळानेच चालू केला, काय करायचं काही सुचत नाही आहे. तर प्लीज सर्वांनी चॅनलला, आपलं नवीन चॅनल आहे तर नवीन चॅनलला सपोर्ट करा, कारण मागचं जुनं जे अकाउंट आहे त्याचं काही अजून पासवर्ड वगैरे आपल्याला काही मिळालेला नाही आहे, त्यामुळे ते तसंच आहे. आम्ही प्रयत्न करतोय पण अजून काहीच त्याचा ठाव पत्ता लागलेला नाही. चॅनल आहे, चॅनल दिसतंय पण जीमेल I डीचा जो पासवर्ड आहे तोच लागत नाही आहे. चेंज करायला बघितलं ती पण प्रोसेस होत नाही आहे. आता सांगते की सात दिवस थांबा म्हणून. तर काल पण हे दोन तास त्याच्यामध्ये होते, मोबाईल माझा घेऊन गेले होते दाखवण्यासाठी, तर तिथे सगळं मेसेज वगैरे केला. तर बघू आता काय काय होते, एक आठवडाभर परत वाट बघूया. तर चला आता इकडे आमच्या इकडे पावसाचं वातावरण झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. सो फ्रेंड्स, आत्ताच अथर्व झोपलाय आणि इकडे आहे अर्णव. अर्णव चाललंय सायकलनं खेळायचं. तर चला बाहेरचं वातावरण बघूया आपण. खेळायची बाकी आहेत, आबाळ आले. तर अथर्वला वगैरे खाऊ वगैरे घालून झोपवलं आणि त्यानंतर मी पण थोडा वेळ झोपणार होते. तर बघितलं तर ग ढगांचा गडगडाट चालू झाला होता आणि म्हटलं बाहेर कपडे वगैरे सगळे आपले आहेत तर ती पण काढावी लागणार. तर लागलेच उठले आणि पटकन बाहेरची जी काही सगळी वाळत घातलेली कपडे होती ती काढली आणि आतल्या आत खोलीमध्ये परत वाळत टाकली. तर दोन तीन दिवस झाले सलग असंच होतं आहे, जी काही ओली कपडे राहतील ती सगळी घरामध्येच टाकावी लागतात वाळत फॅनखाली. तर अर्णवने ते कॅमेरा पकडलेला होता, तर त्याला म्हटलं थोडंसं शूट घे, कारण माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे नाही.
हाय मित्रांनो, नमस्ते. तुमचं आज सर्वांना काय चाललंय? बाहेर आता पाऊस येणार आहे. मम्मी इथली वातावरण सुटले बघा. आणि मम्मी तर कपडे काढली म्हणून काढली, मग आता दुसरी घालायला बघा. तुम्हाला मी सायकल फिरवलंय आणि तुम्ही काय करताय?
सो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात. आम्ही बसलो दारात. पावसाचं वातावरण झालं पण पाऊस काय आलाच नाही. होय.
तर वारं वगैरे सुटलंय पण पाऊसच नाहीये. अर्णवचं काय चालू आहे?
सायकल आता चला. मी कसलं फास्ट तुम्हाला माहिती का सायकल चालत ना, तुम्ही पण याला फास्ट चालते मी. या तुम्ही पण फास्ट चालवा सायकल.
सो फ्रेंड्स, चला आज छोटासा व्हिडिओ केलेला आहे तेवढाच. तर कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मी तेच व्हिडिओचा एंड करते. Bye bye.